काही सरकारं फक्त एक दिवसांची असतात, शपथविधीआधी Mamata Banerjee यांनी सूचक विधान केलंय. Mamata Banerjee यांनी Narendra Modi यांच्या शपथविधीपूर्वीच हे महत्त्वाचं विधान केलंय. काही सरकारं फक्त एक दिवसाची असतात असं Mamata Banerjee यांनी म्हटलंय. एक मोठी बातमी समोर येते आहे. Mamata Banerjee यांच्या या वक्तव्याची बातमी समोर येते आहे. काही सरकारं फक्त एक दिवसाची असतात असं Mamata Banerjee यांनी म्हटलंय. संध्याकाळी पंतप्रधान Narendra Modi हे पंतप्रधान पदाची शपथ घेतील आणि त्याआधी Mamata Banerjee यांनी हे वक्तव्य केलंय. भाजपला यावेळेस पूर्ण बहुमत मिळालं नाहीये. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या आधारावरती रालोआचं सरकार स्थापन होणार आहे आणि त्याआधीच संध्याकाळी खरं तर Narendra Modi शपथ घेणार आहेत. पंतप्रधान पदाची शपथ असेल, मात्र त्याआधी Mamata Banerjee यांचं हे सूचक विधान समोर आलेलं आहे. काही सरकारं फक्त एक दिवसाची असतात असं Mamata Banerjee यांनी म्हटलंय. तर Mamata Banerjee काय म्हणाल्यात पाहूयात. सरकारं कधी कधी फक्त एक दिवस पण टिकतात. आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत असं Mamata Banerjee यांनी म्हटलंय. कमकुवत अस्थिर भाजपाच्या नेतृत्वाखालील रालोआ सरकारला सत्तेतून बाहेर काढल्यास आनंद होईल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. देशाला बदल हवा आहे, आम्ही वाट पाहतोय असं सुद्धा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee यांनी म्हटलंय.